नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि कोल्हापूरचे शेतकऱ्यांचे खास करून मेसेज आले की आमच्या कोल्हापूरकडं ढगाळ वातावरण, तर काय परिस्थिती राहणार आहे. तर आज आहे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. कोल्हापूरच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऊसतोड कामगाराला देखील सांगू इच्छितो की आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवस थोडं आभाळ राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. उद्या सात तारखेपासून म्हणजे सात डिसेंबरपासून चांगली तीव्र थंडीची लाट येणार आहे. म्हणून हा अंदाज कोल्हापूर, सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर कर्नाटक देखील मंगसुळी, निपाणी ह्या पट्ट्यात देखील चांगलं सात तारखेपासून चांगली थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे कोल्हापूर, शिरोळ संपूर्ण परिसरामध्ये फक्त आज आणि उद्याचे दिवस असं खूप ढगाळ वातावरण होईल आणि वाटेल की पाऊस येतो की काय, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पण पाऊस काय येणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील. पण सात तारख सात डिसेंबरपासून ते वीस डिसेंबरपर्यंत चांगली तीव्र थंडी राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात. म्हणून हा अंदाज कोल्हापूरच्या सर्व शेतकऱ्यांनी, सांगलीच्या शेतकऱ्यांनी, द्राक्ष बागायतदारांनी, डाळिंब शेतकऱ्यांनी, पालेवर्गीय पालेभाज्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.